नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत खवा. झटपट असा खवा घरच्या घरी कसा बनवायचा ते आज पाहणार आहोत. त्या खव्यापासून तुम्ही कोणत्याही प्रकारची मिठाई बनवू शकता किंवा इतर कोणत्याही गोड पदार्थामध्ये तो तुम्ही खवा वापरू शकता. असा आपण खवा बनवणार आहोत, इन्स्टंट खवा बनवणार आहोत आपण आज. तर चला रेसिपी सुरू करूया. घरच्या घरी आपण खवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. इन्स्टंट खवा बनवणार आहोत, एकदम झटपट होतो असा खवा बनवणार आहोत. बाहेरून खवा आणण्यापेक्षा घरच्या घरी खवा बनवूया. इथे पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आता मी एक चमचा तूप घालत आहे. पॅन गरम करायला ठेवला आहे, गॅस चालू आहे. गॅस स्लो ठेवायचा, जास्त फास्ट ठेवायचा नाही. आता इथे तूप आपलं विरघळलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी दूध घालत आहे. मी दूध थोडं जास्त घेतलेलं आहे आणि हे दूध फुल क्रीम आहे, त्याच्यामुळे मी थोडं जास्त घेतलेलं आहे. आता हे हलवत राहायचं आहे चमच्याने, जेणेकरून दूध थोडंसं आटेल. आता आपण इन्स्टंट खवा बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला पटकन करायचं आहे. यामध्ये मी आता अर्धी वाटी मिल्क पावडर आहे ते घालणार आहे आणि याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये मिल्क पावडर घातलेला आहे. मिल्क पावडर याच्यामध्ये मिक्स झालेली आहे, कुठेही गुठळी नाही राहिलेली आहे. आता हे दूध आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, ढवळून त्याला आटवायचं आहे पूर्णपणे. आता इथे आपलं दूध चांगलं तापत आहे, सतत ढवळत राहायचं आहे. इथे मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, कारण माझ्याकडे फुल क्रीम होतं म्हणून मी ते दूध यूज केलं आहे. तुम्ही साधं दूधसुद्धा वापरू शकता, असं काही नाही की फुल क्रीमच घ्यायला पाहिजे. साधं दूध वापरायचं, मिल्क पावडर यूज करायची आणि इन्स्टंट खवा आपण बनवू शकतो. आता दूध तापत असताना साईडला जर साई लागत असेल अशी तर ती काढून घ्यायची आणि ती दुधामध्ये मिक्स करायची. आता हे दूध पूर्ण आटवून घ्यायचं आहे आपल्याला, आपल्याला खवा घट्ट असा करून घ्यायचा आहे. आपण इथे दूध सतत ढवळत आहोत, सतत ढवळत राहायचं आहे आणि साईडला जी साय लागते ना ती काढून घ्यायची आहे. इथे 5 मिनिट मी सतत ढवळत आहे. मीडियम गॅस ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर मी सारखं ढवळत आहे. सारखं ढवळत राहावंच लागतं, कारण नाही तर खाली लागण्याची शक्यता असते. साईडची साय पण काढून घ्यायची. 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनटं आपण ढवळून दूध आपलं आटलेलं आहे बऱ्यापैकी, पण आपल्याला हे अजून घट्ट करायचं आहे, सुकवायचं आहे, खवा बनवायचा आहे. त्यामुळे तो थोडा सुखा करायचा आहे, एकदम असं पातळ नाही ठेवायचं आपल्याला मलाईसारखं. आता हा आपल्याला अजून 5 मिनिट तरी ढवळून सुकवून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहायचं चमच्याने, बिलकुल चमचा थांबवायचा नाही आहे.
इथे आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, पण आपल्याला अजून ते घट्ट करायचं आहे, सुकं करायचं आहे. त्याच्यामुळे सारखा चमचा जो आपला हातात आहे तो सतत ढवळत राहायचा आहे. साईडची साय काढून घ्यायची आहे, बिलकुल थांबवायचं नाही आहे हात, कारण खाली लागण्याची शक्यता असते. मी शक्यतो स्लो गॅस ठेवलेला आहे. स्लो टू मिडियम गॅस मी हळूहळू वाढवते, कमी करते, असं करून ते सुकवत आहे. हे दूध आपलं जास्त फास्ट ठेवला ना तर खाली लागू शकतो, त्याच्यामुळे सतत कमी जास्त करायचा गॅस, सतत ढवळत राहायचं आणि हे आटवून घ्यायचं, सुकवून घ्यायचं. अजून 2 मिनिट लागतील आपल्याला हे सुकवायला. आपण हे चांगलं सुकवून घेऊया. इथे आपला खवा आता दूध आपलं चांगलं आटलेलं आहे, सुकलेलं आहे. सतत ढवळत राहून ढवळून ढवळून आपण हे दूध आटवून घेतलेलं आहे. दूध आणि मिल्क पावडर मिक्स करून घेतलेली होती, ती आटवलेली आहे आपण. आपला इथे खवा बऱ्यापैकी रेडी झालेला आहे. पूर्ण आटवून टाकायचा, सुका करायचा तो. आपला हा इथे खवा रेडी झालेला आहे. गॅस बंद करूया, पण गॅस बंद केल्यावर तसंच ठेवायचं नाही, त्याला 2-3 मिनिट तसंच ढवळून घ्यायचं, कारण आपला पॅन गरम असतो. आणि इथे आपला खवा रेडी झालेला आहे. आपण आता तो काढून घेऊया. इथे आपला खवा तयार झालेला आहे. झटपट असा खवा घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण पाहिलं. इन्स्टंट खवा आहे, मिल्क पावडर वापरून आपण हा खवा बनवलेला आहे. बाहेरचा खवा आणण्यापेक्षा घरच्या घरी पटकन खवा बनवला जातो. जेमतेम 10 ते 15 मिनटं लागतात दूध आटवायला आणि मस्त होतो हा खवा घरच्या घरी. खूप छान आणि फ्रेश असा खवा आपल्याला मिळतो. कुठल्याही मिठाईमध्ये घाला किंवा याच्यापासून काही मिठाई बऱ्याच मिठाया बनवता येतात, त्या मिठाया तुम्ही बनवू शकता. आणि आपला इथे इन्स्टंट खवा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.